Garib Vadilacha Mulga Banla Doctor. Mulshi परिसरात पुरुषोत्तम नावाचा एक व्यक्ती राहत होता. तो लोखंडाला वितळवून शेतीसाठी लागणारी कित्येक प्रकारची अवजारे तयार करायचा. एक दिवस सोमनाथ नावाचा एक श्रीमंत शेतकरी एक ट्रॅक्टर घेऊन त्याच्याकडे आला. तिथे त्याने पुरुषोत्तम सोबत त्याच्या मुलाला काम करताना बघून तो म्हणाला, काय रे बाबा पुरुषोत्तम, तू आपल्या मुलाला आतापासूनच ट्रेनिंग देतो आहेस का? काय रे हेमंत, शिक्षण झाले का तुझे पूर्ण, जो तू हे काम करायला सुरुवात केलीस आपल्या वडिलांसोबत? तसे हे सुद्धा छानच आहे म्हणा, कारण शिक्षणास तर फार खर्च लागतो आणि तुझ्या वडिलाकडे इतके पैसे सुद्धा नाहीत. सोबत सोबत तुझ्याकडे तेवढा मेंदू सुद्धा नसेल. माझ्यासारखे श्रीमंत शेतकरी तर आपल्या मुलांना डॉक्टर आणि इंजिनिअरिंग शिकवतात, पण तुझा बाप तर एक गरीब आहे, त्याच्याकडून काय अपेक्षा करणार? असे म्हणून सोमनाथ तिथून चालला गेला. तेव्हा पुरुषोत्तम हेमंतला म्हणतो, बघितले हेमंत, कितीदा म्हटले मी तुला की हे काम नको करूस, शाळेत जा. बघितले ना या गावाचे लोक आपली किती बदनामी करीत आहेत.
ओहो बाबा, त्यांना जे म्हणायचे आहे ते म्हणू द्या. या गोष्टी मनावर नका घेऊ. आता गोष्ट आहे कामाची, तर तुम्हाला एकटे मेहनत करताना मला नाही बघवत.
बरं बाबा ठीक आहे, पण मला एक सांग की डॉक्टर किंवा इंजिनियर बनायला किती खर्च येतो? तू जर शिकशील तर मी रात्रंदिवस मेहनत करून तुला शिकविणार.
मी तर डॉक्टर बनणार बाबा,
अच्छा ठीक आहे, पण तुला डॉक्टरच का बनायचंय?
कारण माझे बाबा सुद्धा डॉक्टरच आहे ना.
<laughs> तू पण ना हेमंत, मस्त जोक करतोयस. मी आणि डॉक्टर? अरे मी तर लोखंडी कामगार आहे बेटा.
अहो बाबा, तुमच्याकडे ज्याप्रमाणे ट्रॅक्टर आणि वेगवेगळ्या मशिनी दुरुस्त करायला येतात ना, म्हणून तुम्ही सुद्धा एक प्रकारे या वस्तूचे डॉक्टरच झालात. फरक इतकाच आहे की तुम्ही शेतात कामी येणाऱ्या वस्तूचे डॉक्टर आहात.
हे ऐकून पुरुषोत्तम म्हणतो, वा वा, काय उदाहरण the less मुला, खूप छान बोललास, ऐकून फार छान वाटलंय मला. तुला माझी नजर ना लागो. घरी गेल्यानंतर तुझ्या आईला बोलून तुझी नजरच काढून टाकतो. नंतर मग तू लोकांचा डॉक्टर बन, ठीक आहे ना?
ठीक आहे बाबा, छोटे विचार करणाऱ्या सोमनाथ सारख्या लोकांचे तोंड बंद करण्यास का नको, मी डॉक्टर बनणार.
तेव्हापासून हेमंत खूप मेहनतीने अभ्यास करायला लागला आणि बघता बघता डॉक्टर बनला.
डॉक्टर बनून तो एक दिवस आपल्या वडिलाच्या दुकानावर थेट कार घेऊन आला. त्याला बघून त्याचे वडील फार खुश झाले आणि रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांना ते बोलावून म्हणायला लागले, रामलाल साहेब, हा बघा माझा मुलगा डॉक्टर झालाय. बघितलं का मोरे साहेब, हा माझा मुलगा डॉक्टर झालाय. तितक्यात तिकडून सोमनाथ आपला ट्रॅक्टर घेऊन तिथे आला. अहो सोमनाथ साहेब, थांबा थांबा, बघा माझा मुलगा हेमंत डॉक्टर झालाय. हे बघून सोमनाथ आपला ट्रॅक्टर थांबवतो आणि म्हणतो, काय हा आणि डॉक्टर बनलाय? खरंच? कोणता डॉक्टर बनलास रे तू, लोकांचा की जनावरांचा? <laughs> कसं आहे ना की खूप सारे पैसे भरूनही माझ्या पोराला डॉक्टरची सीट नाही भेटली. अहो सोमनाथ साहेब, लोकांचाच डॉक्टर बनलाय हेमंत. त्याने खूप अभ्यास करून डॉक्टरची सीट मिळवली आणि सर्वोच्च पदाची डॉक्टरची पदवी घेऊन आलाय तो. वा वा, छान. हा, मग तुम्ही प्रॅक्टिस कुठे करणार आहात डॉक्टर साहेब, दिल्लीला की मुंबईला? परंतु तिकडे हॉस्पिटल बनवून तिथे प्रॅक्टिस करणे तुझ्यासारख्या गरिबांना कुठे जमणार आहे? त्यापेक्षा इथेच गावातील एखाद्या गल्लीत छोटे हॉस्पिटल खोलून प्रॅक्टिस सुरू कर. जर तुला हवे असेल आणि प्रॉब्लेम नसेल तर माझ्या गुरांचा गोठा आहे, तिथेच सुरू कर तू तुझे हॉस्पिटल. सोमनाथ काका, तुम्हाला हा त्रास घ्यायची काही गरज नाही. मोठे मोठे हॉस्पिटल मला लाखोचे वेतन देऊन त्यांना माझी गरज आहे असे म्हणून गेलेत, परंतु मलाच माझ्या गावातील लोकांची सेवा करायची. अरे याचे काय ऐकता तुम्ही सगळे? एखाद्या व्यक्तीला जर कामाचे लाखो रुपये भेटणार तर तो ते सोडून कसे काय इकडे येणार? ही दोघही बाप लेक तुम्हाला मूर्ख बनवित आहेत. मी तर जातोय बाबा इथनं. परंतु काही वेळ होत नाही ते गावातील लोक सोमनाथला हेमंत जवळ उचलून घेऊन येतात. डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, सोमनाथचा ट्रॅक्टर पालटून ते त्यात फार गंभीररित्या जखमी झाले आहेत. कृपया त्यांचा लवकर उपचार करा. तेव्हा डॉक्टर हेमंत सोमनाथला बघतो, त्यांचा उपचार करतो व त्यांना वाचवितो. हेमंत बेटा, मला माफ कर, माझा जीव तू वाचविलास, परंतु मी माझ्या घाणेरड्या तोंडाने वाटेल ते बोलून तुझ्या व तुझ्या वडिलांचा खूप खूप अपमान केला. एका गरीबाचा पोरगा डॉक्टर बनलाय असे म्हणून मी वाटेल ते बोललो, मला माफ कर. अशा प्रकारे हेमंतने नंतर गावातच दवाखाना सुरू करून लोकांचा उपचार करायला सुरुवात केली आणि फार नाव कमविले.